आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी आज पी एम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक ट्रक स्वच्छ आणि शाश्वत इंधन प्रोत्साहन योजना सुरू केली. या योजनेचा उद्देश सुमारे पाच हजार सहाशे ई ट्रक तैनात करणं, स्वदेशी उत्पादनाला प्रोत्साहन देणं, लॉजिस्टिकचा खर्च आणि कार्बन उत्सर्जन कमी करणं हा आहे. यात बॅटरीसाठी पाच वर्ष किंवा पाच लाख किलोमीटरची वॉरंटी समाविष्ट असेल. कापूस लागवडीतील समस्या, रोपांना होणारे रोग, विणकर आणि कृषी उद्योगाशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी सरकार उपाययोजना करणार आहे, असं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलंय. कोइंबतूर इथं आयसीआर संशोधन केंद्राला भेट दिल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. पावसाळ्याच्या दिवसात विजेच्या तारा, भिंती किंवा उपकरणातून वीजप्रवाह उतरून अपघात होण्याच्या घटनांमध्ये वाढ होते. अशा गंभीर विद्युत अपघातातून स्वतःचा आणि कुटुंबियांचा जीव वाचवण्यासाठी घर, दुकान किंवा इतर आस्थापनांमध्ये सर्किट ब्रेकरचं सुरक्षा कवच बसवून घ्यावं, असं आवाहन नागपूर महावितरणतर्फे करण्यात आलंय. वीज सुरक्षेला प्राधान्य देत प्रत्येक नागरिकानं खबरदारी घेणं आवश्यक आहे, असं महावितरणतर्फे सांगण्यात आलंय. भारतीय रेल्वे सुरक्षा वाढवण्यासाठी नवीन निरीक्षण प्रणाली सुरू करत आहे. ही निरीक्षण प्रणाली कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग तंत्रज्ञानावर आधारित आहे. ही प्रणाली चालत्या रेल्वे गाड्यांच्या फोटोवरून अनियमितता असलेल्या सुट्या भागांची माहिती दुरुस्ती यंत्रणांना देते. यामुळे संभाव्य अपघात टाळण्यात मदत होते. श्रावण महिन्यातल्या प्रसिद्ध कावड यात्रेला आजपासून उत्तराखंडमध्ये सुरुवात झाली. ही कावड यात्रा तेवीस जुलैपर्यंत सुरू राहणार आहे. अनेक यात्री हरिद्वार, ऋषिकेश, नीलकंठ आणि इतर तीर्थक्षेत्रातून गंगाजल आणण्यासाठी निघाले आहे. जॉर्जियात सुरू असलेल्या जागतिक महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत तिसऱ्या फेरीत भारताच्या चार बुद्धिबळपटूंनी आपलं स्थान सुरक्षित केलंय. अव्वल मानांकित कोनेरू हम्पीनं उझबेकिस्तानच्या खेळाडूविरुद्ध बरोबरी साधली, तर द्रोणावली हरिकानं पी व्ही नदीधाचा पराभव केला. आर वैशालीनं कॅनडाच्या खेळाडूचा पराभव केला, तर नागपूरच्या दिव्या देशमुखनं जॉर्जियाच्या बुद्धिबळपटूचा पराभव करत बत्तीस जणांमध्ये स्थान मिळवलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.